अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा सोमवारी आहे सोमवती अमावस्या, सोमवारी आहे सोमवती अमावस्या. ह्या अमावस्याला सोमवती अमावस्या का म्हणतात मित्रांनो? हे बघा, हा सोमवार जो आहे महादेवांना अतिप्रिय आहे मित्रांनो. आणि या सोमवारी जर आपण महादेवांची पूजा जर केली तर महादेव आपल्याला फळ देतात, आपल्या इच्छेला फळ देतात. महादेवांना आपण खुश प्रसन्न करू शकतो बघा सोमवारी. म्हणून या अमावस्या सोमवारी आलेली आहे, म्हणून या अमावस्याला काय म्हणतात मित्रांनो, सोमवती अमावस्या म्हणतात. बघा, ही खूप महत्त्वाची अमावस्या आहे बघा मित्रांनो. या अमावस्याचे खूप प्रभावी उपाय जर आपण केले, काही कामे केले तर आपल्याला अत्यंत फळ देणारे हे अमावस्या असतात बघा मित्रांनो. अमावस्या पौर्णिमा ह्या दिवशी आपण हे कामे आवर्जून करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, आपल्याकडे जर अमावस्याच्या दिवशी आपल्याकडे पैसा येत नाही आहे मित्रांनो, आपली आर्थिक स्थिती ठीक नाही आहे, आपल्याकडे पैशाची खूप कमतरता आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काय कामे करायची आहे हे बघा, आपण जर हे कामे केली तर मित्रांनो आपल्याकडे पैशाचा पाऊस पडू शकतो. पैसा आपल्याकडे कोणत्या आणि कोणत्या मार्गाने, कोणत्या आणि कोणत्या दिशेने आपल्याकडे पैसा येऊ शकतो बघा मित्रांनो. आपल्याला ह्या अमावस्या दिवशी काही कामे, काही उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. हे बघा, आपल्या सोमवती अमावस्याला खूप महत्त्व देण्यात आले आहे मित्रांनो. हे बघा, ह्या अमावस्याला काय करायचं आहे, हे बघा, ह्या दिवशी स्नान केल्याने, व्यक्तीच्या जीवनामध्ये स्नान केल्याने, दानधर्म केल्याने व्यक्तीच्या जीवनामधील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात मित्रांनो. आणि दुसरीकडे या दिवशी काही उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनातील समस्या संपतात, धनाची वर्षा होते मित्रांनो. बघूया आपण कोणकोणते कामे व कोणकोणते उपाय आपल्याला करायचे आहे. किंवा ज्योतिषी शास्त्रानुसार जर तुम्हाला नोकरीच्या संबंधित समस्यांचा सामना जर करावा लागत असेल मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आपल्याला नोकरीच्या समस्या, आपल्याला खूप दिवसापासून नोकरी लागत नाही आहे मित्रांनो, आपल्याला आपण बेरोजगार आहोत, आपल्याला काम सुद्धा मिळत नाही आपल्याला, तर आपल्याला अमावस्याच्या दिवशी एक काम करायचं आहे, एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे बघा मित्रांनो. काय करायचं आहे, सोमवती अमावस्या दिवशी मित्रांनो ओमकारा या मंत्राचा जप करायचा आहे मित्रांनो. खूप खूप फलदायक आहे मित्रांनो हा मंत्राचा जप आपण दिवसभर जरी केला मित्रांनो तर आपल्या नोकरीच्या संबंधित ज्या काही समस्या आहे मित्रांनो त्या प्रत्येक समस्या सुटतील. आपल्याला कुठून आणि कुठून तरी आपल्याला बातमी मिळेल किंवा आपल्याला बेरोजगार आहोत, आपल्याला रोज म्हणजे रोजंदारी मिळेल किंवा आपल्याला नोकरीच्या संबंधित आपल्याला एखादी नोकरी मिळेल, काही ना काही आपल्याला मिळेल म्हणजे मिळेल मित्रांनो. पण आपल्याला ओमकारा या मंत्राचा दिवसभर आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी दिवसभर आपल्याला हे जप करायचे आहे. बघा मित्रांनो, आपण असे केले तर आपल्या मनोकामना पूर्ण होतील मित्रांनो. याशिवाय रात्री आपल्याला काय करायचं आहे, रात्रीच्या वेळी आपल्याला एक रोटी किंवा एक पोळी किंवा एक रोटी किंवा एक पोळी घ्यायची आहे मित्रांनो आणि त्यावरती पूर्ण एका पोळीवरती आपल्या मोहरीचे तेल लावायचे आहे. मोहरीचे तेल लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, काळ्या कुत्र्याला खायला द्यायचे आहे मित्रांनो. यामुळे जीवनातील सर्व त्रास जे आहे मित्रांनो, आपले करिअरमधील, आपले करिअर, आपले व्यवसाय ज्यामधील, आपल्या नोकरीमधील जे अडथळे आहे मित्रांनो ते संपूर्ण दूर होतील मित्रांनो. पण हे दोन कामे आपल्याला करायची म्हणजे करायचीच आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे उपाय पुन्हा एकदा ऐका. मग ओमकारा ह्या मंत्राचा दिवसभर आपल्याला मंत्र जप करायचा आहे आणि आपल्याला रोटी किंवा पोळी मोहरीचे तेल लावायचे आहे आणि रात्रीच्या वेळी काळ्या कुत्र्याला खायला द्यायचे आहे मित्रांनो. हे कामे आपल्याला करायचे आहे. आणि यानंतर हे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, हे बघा आपल्याला काय करायचं आहे, आपण सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो, पिंपळाच्या झाडाला आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे आपल्याला. हे बघा, पिंपळाच्या झाडाला आपल्याला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहे मित्रांनो आणि नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे मित्रांनो. पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि आपल्या जीवनामधील जेवढ्या अडचणी आहे, जेवढ्या समस्या आहे त्यासाठी आपल्याला एक प्रार्थना करायची आहे मित्रांनो. जीवनातील समस्या पूर्ण संपू दे ही प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर हे बघा आपल्याला काय करायचं आहे, सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला कच्चे धागे जे असतात मित्रांनो, कच्चे धागे त्याचे 108 वेळा आपल्याला 108 वेळा गुलांडायचं आहे. गुलांडल्यानंतर 108 फळ आपल्याला मोजून बाजूला ठेवायचे आहे आणि 108 वेळा आपल्याला कच्चे दूधसुद्धा आपल्याला पिंपळाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचे आहे आणि ते 108 फळ आपल्याला ब्राह्मणांना किंवा ब्राह्मण असेल किंवा आपल्या छोटे छोटे मुले असेल मीना त्यांना वाटून द्यायचे आहे किंवा ब्राह्मणांना आपल्याला हे फळ दान म्हणून द्यायचे आहे मित्रांनो. असे केल्याने आपल्या जीवनातील, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने आपले जीवन भरून जाईल बघा मित्रांनो. असे केल्याने आपले दीर्घ आयुष्यसुद्धा आपल्याला म्हणजे आपले दीर्घ आयुष्य आहे ते सुद्धा आपली वाढेल मित्रांनो. सुख आणि समृद्धीने आपले घर भरेल. आपल्याला काय कामे करायचे आहे मित्रांनो लक्षात ठेवा. आपल्याला कच्चे सूत, कच्चे धागे जे आहे 108 वेळा याला पिंपळाच्या झाडाला आपल्याला वेढे घालायचे आहे कच्च्या दोऱ्याची. आणि ब्राह्मणांना 108 फळ आपल्याला दान करायचे आहे किंवा न ब्राह्मणांना न करता मित्रांनो किंवा छोटे मुलं जे आहेत त्यांना वाटून द्यायचे आहे मित्रांनो. हे काम आपल्याला आवर्जून करायचे म्हणजे करायचेच आहे. आणि हे बघा, यामुळे आपला आर्थिक त्रास जर असेल आपल्याला, आपला आर्थिक त्रास होत होत असेल आपल्याला, म्हणजे <clears throat> जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सर्व सर्व प्रयत्न करूनही संपत्ती जमत नसेल किंवा पैसा आपल्या जवळ येत नसेल किंवा आपण कष्ट करूनही आपल्याकडे पैसा येत नसेल तर आपल्याला, आणि तो येत असेल तरीही तो पैसा खर्च होत असेल, त्यासाठी ज्योतिषशास्त्राने आपल्याला एक उपाय सांगितलेला आहे बघा मित्रांनो. अशा परिस्थितीत आपल्याला काय करायचं आहे, सोमवती अमावस्याच्या दिवशी तुळशीची पूजा करायची आहे बघा मित्रांनो. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर आपल्या तुळशीची पूजा करायची आहे आणि त्यासाठी सर्वात प्रथम तुळशीला पाणी आणि फुल अर्पण करायचे आहे. त्यानंतर अगरबत्ती दाखवायची आहे आणि 108 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे मित्रांनो. भक्तिभावाने श्रीहरी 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 ह्या मंत्राचा जप करायचा आहे बघा मित्रांनो. श्रीहरी श्रीहरी 108 वेळा ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि आपल्या जीवनातील प्रत्येक अडचणी आहे मित्रांनो, आर्थिक अडचणी, त्याबद्दल आपल्याला प्रार्थना करायची आहे तुळशी मातेला बघा मित्रांनो. हे उपाय आपण हे आपल्याला जेवढे उपाय सांगितलेले आहे मित्रांनो तेवढे आपल्याकडून होत नसेल, एवढे आपल्याकडून शक्य नसेल मित्रांनो, तर आपल्याकडून एक तरी उपाय का होत नाही मित्रांनो, पण या अमावस्याच्या दिवशी करायचा आहे बघा मित्रांनो. अमावस्या खूप प्रभावी असते, अमावस्या पौर्णिमा खूप प्रभावी हे दिवस असतात बघा मित्रांनो. याच्यातील संपूर्ण आपले उपाय तर आपल्याकडून होत नाही मित्रांनो, पण एक का होत नाही मित्रांनो, एक तरी या दिवशी एक तरी उपाय करून बघा मित्रांनो. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे संपूर्ण उपाय संपूर्ण माहिती आपल्या लक्षात येईल मित्रांनो. त्यासाठी ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.